आपलं वाटोळ झालंय. हिंजवडीचं सगळं I T park पुण्यातून बाहेर चाललंय. एका सरपंचांना दम भरतानाचा अजित पवारांचा हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला. उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार सव्वीस जुलैच्या सकाळी सहा वाजताच पुण्याच्या हिंजवडी I T पार्कमध्ये आले होते. दोन आठवड्यातला त्यांचा हा दुसरा हिंजवडी दौरा. गेल्या दौऱ्यावेळी त्यांनी हिंजवडीतल्या समस्यांची पाहणी करून अधिकाऱ्यांना सूचना दिल्या होत्या. यावेळी त्यांनी विकास कामांना कोणी अडथळा आणला तर त्याच्यावरती सरळ गुन्हा दाखल करा असा निर्वाणीचा इशारा दिला. एकंदरीतच हिंजवडी आणि तिथल्या I T पार्कचा विषय अजितदादांनी खूप सिरियसली घेतल्याचं दिसून येतं. तसं पाहिलं तर हिंजवडीच्या या समस्या काही आजच्या नाही. गेल्या अनेक वर्षांपासून हिंजवडीचं I T park आणि त्याची दुरावस्था हा चर्चेचा विषय बनलाय. मे महिन्यामध्ये या I T पार्कचं वॉटर पार्क झाल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाले होते. इथल्या या बिकट परिस्थितीमुळे गेल्या दशकभरात तब्बल सदतीस कंपन्या हिंजवडीला सोडून गेल्या असं बोललं गेलं. अजित पवारांनी सुद्धा ही गोष्ट मान्य केली आहे. आता प्रश्न हा आहे की हिंजवडीच्या या दुरावस्थेचं कारण काय? कंपन्या इथून स्थलांतर का करतायत? या कंपन्या चालल्यात कुठे? सगळ्याची माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी अजित पवारांचा पारा का चढला ते बघूया. अजित पवार सव्वीस जुलैला हिंजवडीच्या पाहणी दौऱ्यावरती आले होते. त्यांचा दौरा क्रोमा चौकातून सुरू झाला. त्या दौऱ्यादरम्यान रस्त्यांची दुरावस्था आणि रखडलेली कामं बघून त्यांचा पारा चांगलाच चढला. यावेळी हिंजवडी ग्रामपंचायतचे सरपंच गणेश जांभूळकर त्यांच्याकडे इथलं मंदिर पाडू नका असा आग्रह करत होते. तेव्हा त्यांना अजित पवारांनी चांगलं सुनावलं. अहो असू द्या, धरण बांधताना मंदिरं जातातच ना, तुम्हाला जे सांगायचंय ते सांगा, मी ऐकून घेतो आणि मग मला जे करायचंय ते मी करतो. आपलं वाटोळं झालंय हिंजवडीचं. सगळं I T park पुण्यातून, महाराष्ट्रातून बाहेर बँगलोर, हैदराबादला चाललंय. तुम्हाला त्याचं काही पडलेलं नाही. मी कशाला सकाळी सहा वाजता इथं आलोय? हे काम केल्याशिवाय आता गत्यंतर नाही, असं अजित पवारांनी सरपंचांना सुनावलं. यावेळी हिंजवडीच्या समस्यांच्या मुद्द्यावर अजित पवार चांगलेच आक्रमक झालेले दिसले. हिंजवडी I T park, मान आणि मारुंजीच्या विकास कामात जर कोणी आडवा येत असेल तर त्याच्या विरोधामध्ये सरळ तीनशे त्रेपन्न गुन्हा दाखल करा. कुणाचाही विचार करू नका. मी जरी आडवा आलो तरी माझ्यावर पण तीनशे त्रेपन्न दाखल करा. त्याशिवाय हिंजवडी भागातील रस्ता आणि वाहतूक कोंडीचे प्रश्न सुटणार नाहीत, अशा कडक सूचना अजित पवार यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. त्यामुळं महाराष्ट्रातलं एक महत्त्वाचं I T hub असलेल्या हिंजवडी I T park आणि तिथल्या समस्यांचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय. आता हिंजवडी I T पार्कच्या समस्या नेमक्या काय आहे ते बघूया. हिंजवडीतलं राजीव गांधी I T park ची स्थापना एकोणीसशे नव्याण्णव मध्ये झाली. देशात आय टीवर आधारित उद्योग सुरू झाल्यानंतर या I T पार्कचा झपाट्यानं विकास झाला. गेल्या वीस वर्षामध्ये इथं अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय कंपन्यांनी त्यांचे प्रोजेक्ट सुरू केले. सध्या या I T पार्कमध्ये जवळपास पाच लाख कर्मचारी काम करतात. पुण्याच्या हिंजवडी, मान, मारुंजी अशा विस्तृत परिसरामध्ये या I T कंपन्यांच्या मोठमोठ्या इमारती उभ्या आहेत. इथून सरकारला दरवर्षी कोट्यावधी रुपयांचा महसूल मिळतो. अशा या हिंजवडीची मुख्य समस्या आहे ती म्हणजे तिथल्या पायाभूत सुविधांची दुरावस्था.
त्यामुळं I T कर्मचाऱ्यांचे होणारे हाल. हिंजवडी हे एवढं मोठं I T hub असून सुद्धा ते अजूनही ग्रामपंचायतीमध्ये येतं. इथं काम करणारे कर्मचारी या I T पार्कच्याच आसपासच्या परिसरामध्ये राहतात. त्यांना दररोज कंपन्यांमध्ये ये जा करावी लागते. आता एम I D C जिथं कंपनी आहे फक्त त्याच भागाकडे लक्ष देते, त्यामुळे तिथं रस्ते आहेत, मात्र I T पार्कच्या बाहेरच्या रस्त्यांकडे कुणाचंही लक्ष नाही. इथल्या रस्त्यांवरती प्रचंड खड्डे आहेत, सांडपाण्याचा योग्य निचरा होत नाहीये. फक्त नाव मोठं पण सुधारणा काहीच नाही अशी इथली परिस्थिती झाली आहे. या सगळ्याचा परिणाम हा होतो की या परिसरामध्ये कायमच ट्रॅफिकची समस्या असते. वीक डेजला सकाळी नऊ ते अकरा आणि संध्याकाळी सहा ते आठ दरम्यान इथल्या रस्त्यांवरती वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र नेहमीच दिसतं. त्यात पावसाळ्यामध्ये तर इथल्या I T कर्मचाऱ्यांचे मोठे हाल होतात. यावर्षी मे महिन्यात आलेल्या अवकाळी पावसाच्या वेळी हिंजवडीतले अनेक व्हिडिओ व्हायरल झाले होते. यामध्ये पावसाच्या पाण्यात अर्ध्याहून अधिक वाहनं बुडाल्याचं दिसत होतं. त्यावरून हिंजवडी हे I T park नाही तर वॉटर पार्क आहे असं बोललं गेलं. या सगळ्यामुळं इथं ट्रॅफिक जॅमची समस्या रोजचीच झाली आहे. हिंजवडीमध्ये रस्त्यांसोबतच वीज, सांडपाणी, कचरा निवारण व्यवस्था अशा मूलभूत सुविधांचीही वानवा आहे. या सगळ्याला इथल्या परिसरात राहणारे I T कर्मचारी आणि नागरिक वैतागले आहेत. हिंजवडीच्या या समस्यांना कंटाळून गेल्या दशकभरात इथल्या अनेक कंपन्या सोडूनही गेल्या आहेत. दोन हजार चोवीस मध्ये हिंजवडी इंडस्ट्रीज असोसिएशन म्हणजेच एच I एनं केलेल्या दाव्यानुसार गेल्या दहा वर्षामध्ये हिंजवडीच्या राजीव गांधी I T पार्कमधून सदोतीस I T कंपन्या स्थलांतरित झाल्या आहेत. परिसरातल्या पायाभूत सुविधांची बिघडत चाललेली स्थिती आणि वाहतूक कोंडी हे या मागचं प्रमुख कारण असल्याचं सांगण्यात येतंय. पण धक्कादायक गोष्ट म्हणजे एम I D सीकडं या स्थलांतराची अचूक माहिती सुद्धा नाही. एच I एच्या म्हणण्यानुसार हिंजवडी I T पार्कला खराब रस्ते, जास्त भाडेदर, पाणी पुरवठा, कचरा व्यवस्थापन आणि वीज यासारख्या अपुऱ्या पायाभूत सुविधांचा सामना करावा लागतोय. I T पार्कचा अलीकडेच एकशे एकोणचाळीस कंपन्यांना सामावून घेऊ शकेल एवढा विस्तार करण्यात आला. पण असं असलं तरी त्या मानानं पायाभूत सुविधांचा काहीच विकास झाला नाही. इथले रस्ते अजूनही अरुंद आणि खराब स्थितीत आहेत, ज्यामुळं वारंवार वाहतूक कोंडी होते. एच I एच्या दाव्यानुसार यामुळं अनेक कंपन्या राज्याच्या इतर भागामध्ये किंवा राज्याबाहेरही स्थलांतरित होत आहेत. आता त्या कंपन्या स्थलांतरित होऊन कुठे जात आहेत? तर यातल्या काही कंपन्या या बँगलोर, हैदराबाद आणि चेन्नईसारख्या शहरांमध्ये गेल्या आहेत. तर काही कंपन्या हिंजवडी सोडून पुण्यातल्याच खराडी आणि हडपसर सारख्या भागांमध्ये रिलोकेट झाल्या आहेत. ट्रॅफिक जॅमच्या समस्यांना कंटाळून काही कंपन्यांनी वर्क फ्रॉम होम देणं सुरू केलंय. खासदार सुप्रिया सुळे यांनी अलीकडेच याचा उल्लेख केला होता. हिंजवडीच्या कमकुवत पायाभूत सुविधांमुळे काही कंपन्या वर्क फ्रॉम होमला प्राधान्य देतात. सरकारनं परिसराचा विकास करताना त्यांना सामावून घेतलं पाहिजे असं सुळे म्हणाल्या होत्या.
हिंजवडीतल्या वाहतूक कोंडीचा सर्वाधिक परिणाम इथल्या कर्मचाऱ्यांवरती होतो. I T पार्कमधल्या वाहतूक कोंडीमुळे अर्ध्या तासाच्या प्रवासाला तब्बल दीड तास लागतो. त्यामुळं कर्मचाऱ्यांचा दररोज एक तास वाया जातो. हिंजवडीतलं शिवाजी चौक प्रचंड गर्दीचं ठिकाण. गर्दीच्या वेळी इथं नेहमीच वाहतूक कोंडी होते. इथं अनेक कर्मचारी असे आहेत जे फेज वन मध्ये राहतात, पण त्यांचं ऑफिस फेज थ्री मध्ये आहे. हे कर्मचारी सिटी बसनं प्रवास करतात, पण ट्रॅफिक जॅमच्या समस्येमुळे त्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. आता या सगळ्यावरती उपाय काय? तर हिंजवडी I T park आणि लगतची गावं सध्या ग्रामपंचायतीमध्ये आहेत. त्यांचा महानगरपालिकेमध्ये समावेश झाला तर यंत्रणांमधला समन्वय साधता येऊ शकतो, त्यामुळं वाहतूक समस्यांवरती ठोस उपाय निघू शकतो आणि सोबतच महापालिकेच्या महसुलातही मोठ्या प्रमाणावरती वाढ होऊ शकते असं म्हटलं जात आहे. इथल्या I T कर्मचाऱ्यांची सुद्धा हीच मागणी आहे. पण हिंजवडी आणि मान या परिसराचा महापालिकेमध्ये समावेश करण्याला ग्रामस्थांचा आणि स्थानिक ग्रामपंचायतींचा तीव्र विरोध आहे. I T park परिसरातल्या समस्या सोडवण्यासाठी हिंजवडीचा महापालिकेमध्ये समावेश करण्याऐवजी शासकीय यंत्रणांमध्ये योग्य समन्वय गरजेचा आहे असं त्या ग्रामपंचायतींचं म्हणणं आहे. सध्या तरी हिंजवडीची दुरावस्था आणि त्यामुळं इथल्या उद्योगांचं होत असलेलं स्थलांतर हा विषय चांगला चर्चेत आला आहे. आता या प्रश्नावरून अजित पवार ॲक्शन मोडवरती आले आहेत. आता याचा किती परिणाम होतो, हिंजवडीच्या समस्या खरंच दूर होतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? हिंजवडीच्या या अवस्थेला कोण जबाबदार आहे? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.